नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. लोकशाही या मराठी वृत्तवाहिनीवरती पुन्हा एकदा भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडून तीस दिवसांसाठी बंदी घालण्यात आली आहे. त्यांचं लायसन तीस दिवसांसाठी रद्द करण्यात आलेलं आहे. या आधी सुद्धा हा बहात्तर तासां तासांसाठी या वाहिनीवरती अ, मंत्रालयाकडून बंदी घालण्यात आली होती. मात्र पुन्हा एकदा त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे. खरं तर ही कारवाई अ, जाचक अटी आणि जाचक गोष्टींना अ, घेऊन लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभावरती पत्रकारितेवरती घाला असल्याची प्रतिक्रिया आता सर्व स्तरातून उमटताना दिसते. पाहूया या सर्व गोष्टींवरती विविध मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
म्हणजे आपण पत्रकारिता म्हणजे आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ असं आपण म्हणतोय आणि तो स्तंभच पाडण्याचं काम आपल्या सरकारकडनं होतंय असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे हे असं झालं की हम करे सो कायदा. म्हणजे जर सत्ताधाऱ्यांना त्यांचा आरसा दाखवण्याचा प्रयत्न एखादा न्यूज चॅनल करत असेल तर त्या चॅनलवरती तुम्ही बंदी आणणार, हे योग्य आहे का ह्याचा विचार जनतेने सुद्धा करणं गरजेचं आहे. कारण आता असं म्हणायला हरकत नाहीये की पत्रकारिता धोक्यात आलेली आहे. तेव्हा आम्हाला विचाराल तर आमच्याकडनं या गोष्टीची आम्ही तीव्र शब्दामध्ये निंदा करतोय.
भारताच्या लोकशाहीसाठी सर्वात दुःखद किंवा काळा दिवस म्हणावा लागेल. भारताचं महाराष्ट्राचं एक न्यूज चॅनल आहे लोकशाही नावाचं, ज्याला तीस दिवसांसाठी त्याचं लायसन्स सस्पेंड करण्यात आलं आहे. गुन्हा काय तर एकच गुन्हा की सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारले, जे सत्ताधारी नागडे झाले होते त्यांना उघडं पाडलं. हाच त्यांचा काय तो गुन्हा की सत्ताधाऱ्यांना कायम प्रश्न विचारला आणि त्यांना उघडं पाडलं. आणि त्यासाठी जे त्यांचे संपादक आहेत कमलेश सुतार, लोकशाही जी वाहिनी आहे लोकशाही न्यूज चॅनलला तीस दिवसांसाठी त्याचं लायसन्स सस्पेंड करण्यात आलं आहे, अगदी क्षुल्लक कारणासाठी, म्हणजे कागदपत्रांची पूर्तता काही नाही झाली वगैरे असं. आणि हे चॅनल कधीच आहे, दोन हजार वीस पासूनचं हे चॅनल आहे. मात्र आज या सत्ताधाऱ्यांना मिनिस्ट्रीला लक्षात आलं की यांचे कागद पूर्ण कागदपत्र पूर्ण नाही. म्हणजे भारतात म्हणजे जगामध्ये जे एकशे ऐंशी देश येतात ज्यांची वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स ज्याला आपण म्हणतो, त्या एकशे ऐंशी देशांच्या क्रमवारीमध्ये भारताचा जो क्रमांक आहे तो एकशे एकसष्टावा लागतो. तो का लागतो ते आज कळलं. म्हणजे तो जी ट्वेंटी नावाचा जो प्रकार काही दिवसांपूर्वी काही महिन्यांपूर्वी आपल्या देशात घडला, तेव्हा जो बायडनपासून जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, वेगवेगळ्या देशांचे प्रतिनिधी इकडे आले आणि त्यांना करायची होती प्रेस कॉन्फरन्स. म्हणजे अमेरिकेचे काही न्यूज चॅनल्स होते, त्यांना इथे प्रेस कॉन्फरन्स करायची होती. मात्र भारत सरकारने त्याला परवानगी नाकारली. परिणामतः जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांना इथून ते निघाले. भारतातनं जेव्हा त्यांनी जी ट्वेंटी समिट आटोपली तेव्हा त्याच्यानंतर ते व्हिएतनाम का कोणत्या तरी देशात गेले. तिथे जाऊन त्यांनी जी ट्वेंटी जी भारतात घडली त्याच्याबद्दल पत्रकार परिषद कुठे घेतली तर व्हिएतनाम, दुसऱ्या देशामध्ये. ही सध्याच्या घडीची आपल्या भारताच्या लोकशाहीची अवस्था आहे. कदाचित भारताचे जे भाजपाची जी मंडळी आहेत ते कदाचित कुठेही या बाबतीत दुःख शोक व्यक्त करणार नाहीत कोणताच. म्हणजे मी गॅरंटी देतो की देवेंद्र फडणवीस असतील किंवा कोणतेही मोठे नेते असतील ते कोणाच याच्या बाबतीत दुःख व्यक्त करणार नाही किंवा खेद व्यक्त करणार नाही की लोकशाहीची अशी गळचेपी होते. मात्र म्हणजे इतिहास साक्ष आहे की जेव्हा जेव्हा हिटलरला सुद्धा वाटत होतं की लोक माझ्यावर प्रेम करतायत, मी वाटेल ते करत राहीन आणि लोक ते खपून घेतील. मात्र भाजपाने विसरू नये की इतिहासातनं धडा घ्यावा की तीच मंडळी जी त्या हिटलरवर प्रेम करत होती तीच नंतर त्याच्या जीवावर उठलेली होती.
हा नक्कीच लोकशाहीवरचा घाला आहे. म्हणजे काय आहे की यांची हुकुमशाही आणि अ, जे अ, प्रकार यांचे चाललेले आहेत ते फक्त त्यांच्या स्वार्थापुरते. त्यांच्यावर जर कोणी एखाद्या पत्रकाराने किंवा यांनी सत्यता त्यांची उघड जर केली तर त्या प पत्रकारितेवर बहिष्कार टाकणं किंवा त्यांना बंदी घालणं म्हणजे ही सगळी हुकुमशाहीच झालेली आहे. आणि ही हुकुमशाही प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची चालू आहे. आणि ही चालू असताना माझं तर म्हणणं आहे की लोकशाहीचा हा चौथा स्तंभ असलेली पत्रकारिता ह्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन या विरोधात लढा देणं फार गरजेचं आहे. आपल्या हक्कासाठी भांडणं म्हणजे भांडण होत नाही, तो हक्क टिकवून ठेवण्यासाठी आपण भांडतोय. आणि ती पत्रकारिता टिकवण्यासाठी कुठच्याही आमिषाला बळी न पडता सर्व पत्रकारांनी एकत्रित होऊन आणि स्पेशली या मराठी वृत्तपत्र हे आहे पत्रकारिता जी आहे, लोकशाही हे चॅनल आहे, हे मराठी आहे, तर सर्व मराठी पण आणि हिंदी भाषिकांना जसं आम्ही सामावून घेतो तसं हिंदी भाषिकांना दे भाषिकांनी देखील ही पत्रकारिता म्हणून एकत्रित येणं फार गरजेचं आहे. आणि एकत्रित येऊन आपल्या होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडलीच पाहिजे आणि फोडावी ही माझी विनंती आहे.